नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये जे व्याकरणातील वृत्ते असतात त्या वृत्तांचा अभ्यास करणार आहोत. तर इयत्ता 9वीसाठी जी दोन वृत्त आहेत त्या वृत्तांचा अभ्यास आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. बघा, तर आपल्याला वृत्त जी आहेत त्याच्यामध्ये अक्षरगणवृत्ते, छंदवृत्ते आणि मात्रावृत्ते असे तीन प्रकार आहेत. ह्या तीन प्रकारापैकी इयत्ता 9वीसाठी जे आहेत वृत्त ते आहेत मात्रावृत्त आणि त्याच्यामधील जी दोन वृत्त आहेत ती फक्त 9वीसाठी आहेत. आता मराठीमध्ये एकूण 16 मात्रावृत्त आहेत, पण आपल्याला अभ्यासक्रमासाठी इयत्ता 9वीच्या अभ्यासक्रमामध्ये मराठी विषयामध्ये दिंडी वृत्त आणि आर्यवृत्त हे दोन वृत्त आपल्याला आलेले आहेत. आता ह्या दोन वृत्तांचा आपण व्यवस्थित अभ्यास करणार आहोत. बघा, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बघा, मात्रा म्हणजे काय? आता काय होतं आपल्याला की अक्षर गणवृत्त हे तुम्हाला 8वीमध्ये झालेलं आहे. मग अक्षर गणवृत्त माहीत असल्यामुळं आपल्याला मात्रावृत्त हे काय असतं हे माहीत नसतं. मग मात्रा म्हणजे काय हे अगोदर बघणं गरजेचं आहे. तर मात्रा म्हणजे एखाद्या अक्षराचा उच्चार करण्यास जो कालावधी किंवा वेळ लागतो त्यास मात्रा असे म्हणतात. मग आपण जो उच्चार करतो, जे अक्षर असतं त्या उच्चारासाठी ज्याला जास्त वेळ लागतो त्याला आपण काय म्हणतो तर दीर्घ उच्चार म्हणतो, आणि ज्याला वेळ कमी लागतो त्याला आपण ऱ्हस्व उच्चार असं म्हणतो. मग मात्रा देत असताना आपल्याला 1 आणि 2 अशा दिल्या जातात. मग 1 कधी दिली जाते तर ऱ्हस्व उच्चार जेव्हा असतो त्यावेळी आपण 1 मात्रा द्यावा आणि दीर्घ उच्चार असेल तेव्हा 2 मात्रा द्याव्यात, असा या ठिकाणी नियम आहे. आता बघा, इथं आपण काही उदाहरण घेतलेलं आहे. तर प सा रा हा शब्द इथं आहे. आता इथं प हे अक्षर आहे, प साठी आपल्याला काय आहे, 1 मात्रा दिलेली आहे. मग ही 1 मात्रा का दिलेली आहे तर प हे काय आहे, ऱ्हस्व उच्चार आहे. आता सा हे काय आहे, दीर्घ उच्चार आहे. रा हे दीर्घ आहे. मग जिथं जिथं दीर्घ आहे तिथं आपल्याला 2 दिसतात आणि जिथं ऱ्हस्व आहे तिथं आपल्याला 1 मात्रा दिलेली दिसते. अशा पद्धतीनं आपल्याला ह्या मात्रा द्यायच्या आहेत. मग आपल्याला जे अभ्यासक्रमासाठी आहे दिंडी वृत्त आणि आर्या ह्याचा आपण डिटेल अभ्यास करूया. आता पहिलं जे आहे ते म्हणजे दिंडी वृत्त. आता दिंडी वृत्त म्हणजे काय बघा, त्याची लक्षणं काय आहेत. दिंडी हे मराठीतील जुने वृत्त आहे. पहिल्या चरणामध्ये 3 2 2 2 अशा एकूण 9 मात्रा असतात आणि दुसऱ्या चरणात 3 3 2 2 अशा एकूण 10 मात्रा, अशा एकूण 19 मात्रांचा ह्या ठिकाणी दिंडी वृत्तामध्ये आपल्याला समाविष्ट दिसतो. आता एक उदाहरण घेऊया आपण, म्हणजे तुम्हाला समजेल बघा की सह्याद्रीच्या पायथ्याला सुपीक रम्य खोरे कोकणामध्ये एक, नदी त्यामधून एक वाहत आहे, एक खेडे ती वरी व सुनीर आहे. आता बघा, हे उदाहरण आपल्याला दिलेलं असतं किंवा ह्या उदाहरणातली एक ओळ दिली जाते आणि आपल्याला काय केलं जातं की मात्रा त्याच्या लिहा म्हणून सांगितल्या जातात.
तर इथं बघा आपले काय करायचं आहे, एक ओळ घ्यायची आहे आणि ह्या ओळीचं काय करायचं आहे, आपल्याला मात्रा काढायच्या आहेत. आता इथं उदाहरण अगोदर लिहून घ्यायचं आहे. आता हे उदाहरण इथं लिहिलेलं आहे बघा, एक अशी फोड करून घ्यायची आहे म्हणजे आपल्याला काय होतं, मात्रा देता येतात. आता इथं 2 आहे, इथं 1 आहे. आता हे 1 आहे हे तुम्ही पुढं मी सांगणार आहे ते तुम्ही पहा. त्यानंतर इथं पण मात्रा आहे म्हणजे 2, इथं दुसरी वेलांटी म्हणजे दीर्घ 2, अशा एकूण इथं 9 मात्रा. हे उदाहरण आपल्याला इथं लक्षणामध्ये बरोबर आलेलं आहे बघा. व री, इथं बघा 1, इथं 2 मात्रा, इथं 1, अशा पद्धतीने ह्या मात्रा दिलेल्या आहेत. अशा एकूण 10 मात्रा इथं होतात आणि एकूण ह्या 19 होतात. असं ह्या पद्धतीने हे उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे. या उदाहरणावरून आणि ह्या मात्रा दिलेल्या आहेत यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की दिंडी वृत्तामध्ये एकूण 19 मात्रा असतात. आता दुसरे जे आहे आपल्याला पाहायचं आहे ते दुसरं आहे ते म्हणजे आर्या वृत्त. आता आर्या वृत्त हे बघा काय आहे, तर आर्या हे मराठीतील जुने वृत्त आहे. त्याच्यामध्ये पहिल्या चरणात 12 मात्रा येतात आणि दुसऱ्या चरणात 18 मात्रा, अशा एकूण 30 मात्रा आपल्याला इथं आर्या वृत्तामध्ये पाहायला मिळतात. आता एक उदाहरण घेऊया आपण, म्हणजे तुमच्या लक्षात येईल बघा की तुमचे वय हे आहे केवळ विद्या शिकून असण्याचे, हे उदाहरण आहे. आता ह्या उदाहरणाचं आपल्याला काय करायचं आहे, तर मात्रा घ्यायच्या आहेत. आता इथं बघा हे ऱ्हस्व आहे म्हणजे 1, हे ऱ्हस्व आहे 1, हे दीर्घ आहे 2, म्हणजे ऱ्हस्व दीर्घ या पद्धतीनं आपल्याला 1 2 1 2 अशा मात्रा इथं द्यायच्या आहेत. पहिल्या इथं चरणामध्ये 12 आहेत, इथं बघा लक्षणामध्ये, इथं दुसऱ्यामध्ये 18 आहेत, इथं 18, अशा एकूण 30 मात्रा आपल्याला आर्यावृत्तामध्ये पाहायला मिळतात. हे उदाहरण तुम्ही पाठ करून घेऊ शकता. आता बघा आपल्याला ही दोन दिंडी आणि आर्या ही दोन वृत्तच फक्त आपल्याला इयत्ता 9वीसाठी आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपल्याला काय बघायचं आहे की दीर्घ आणि ऱ्हस्व कसं ओळखायचं, 1 2 मात्रा कशा द्यायच्या, हे महत्त्वाचं आहे बघा या ठिकाणी. तर व्याकरणातील संज्ञा, आता इथं अक्षरे आहेत, मग ऱ्हस्व आणि दीर्घ, मग कधी देणार तुम्ही ऱ्हस्व दीर्घ, तर ज्या वेळेला हे अ असेल, हा ऱ्हस्व आहे, हा ऱ्हस्व आहे, हा ऱ्हस्व आहे, हा या ठिकाणी दीर्घ आहे, म्हणजे ही दीर्घ अक्षरं आहेत स्वरामधली आणि स्वरयुक्त आहेत, व्यंजनामध्ये स्वरयुक्त झालेलं आहे ते आहेत ही. म्हणजे ज्या वेळेला आपल्याला हे असतील त्यावेळेला आपण एक मात्रा द्यायची आहे आणि ज्या वेळेला हे अक्षरं असतील तेव्हा आपण 2 मात्रा द्यायच्या आहेत. आणि अक्षर गणवृत्तामध्ये आपण संकेत खूण अशी असते की लघु जी असते ती ऱ्हस्वसाठी असते आणि दीर्घ गुरु जी असते ती दीर्घसाठी असते. म्हणजे आपल्याला या मात्रावृत्तामध्ये 1 2 मात्रा कधी द्यायच्या हे आपल्याला या व्हिडिओमध्ये अगदी चांगल्या पद्धतीने समजावून सांगितलेलं आहे.
बघा, तुम्ही काय करायचं आहे, अशा पद्धतीनं हे उदाहरण समजून घ्या, उदाहरण लिहून काढा आणि त्याच्या मात्रा देण्याचा प्रयत्न करा किंवा दुसरं जरी उदाहरण एखादं तुम्ही घेऊन त्याच्या पद्धतीनं तुम्ही मात्रा देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.